स्वागत आहे आवड निवड Kitchenमध्ये. आज मी बनवणार आहे थंडीमध्ये खाण्यासाठी पौष्टिक अशी recipe कुरकुरीत मच्छी फ्राय. या पद्धतीने जर मच्छी फ्राय केली तर मच्छी वरून कुरकुरीत होते आणि मधून सॉफ्ट राहते आणि ही मच्छी फ्राय बनवायला सुद्धा खूप सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मच्छी फ्राय करण्यासाठी सर्वात अगोदर मच्छी मॅरिनेट करून ठेवायची आहे. तर त्यासाठी मी थोडासा इथे मसाला तयार करून घेणार आहे. मसाला करण्यासाठी मी इथे घेतलेल्या आहेत चार हिरव्या मिरच्या, सात आठ लसणाच्या पाकळ्या, दोन इंच अद्रकचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर आणि यामध्ये घालायचा लिंबाचा रस. तर मी इथे अर्ध लिंबू घेतलेला आहे. लिंबाचा रस घालायचा, थोडंसं मीठ घालायचं आणि हे वाटण तयार करून घ्यायचं. अशा पद्धतीने वाटण तयार करून घेतले. आता हे वाटण आपण माशांना लावून मासे मॅरिनेट करून ठेवू. मच्छी फ्राय करण्यासाठी तुम्ही कोणत्याही प्रकारचा मासा घेऊ शकता. तर मी इथे घेतलेला आहे आज रोहू मासा. मासा कट करून आणलेला आहे. त्यानंतर स्वच्छ धुवून घेतला आणि मसाला लावून घेतला माशाला. तयार केलेलं वाटण तेवढंच मी सध्या माशाला लावलेलं आहे. त्यानंतर पंधरा ते वीस मिनिटासाठी मासा झाकून ठेवला. वीस मिनिट झालेले आहेत. आता हा मासा फ्राय करून घेऊ. त्या अगोदर माशाची कोटिंग कुरकुरीत आणि चटकदार होण्यासाठी त्यामध्ये काही मसाले घालू. तर मसाल्यामध्ये मी इथे घेतलेला आहे एक चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, एक चमचा धना पावडर, एक चमचा भाजलेल्या जिऱ्याचा पावडर, चवीनुसार मीठ आणि चार चमचे बेसन पीठ आणि दोन चमचे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे माशाचं कोटिंग कुरकुरीत होतं. तांदळाचं पीठ, बेसन पीठ आणि सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. माशाच्या कोटिंगला छान रंग येण्यासाठी जे लाल तिखट वापरलेलं आहे ते कमी तिखटाचं वापरायचं, त्यामुळे माशाचा कोटिंगचा रंग छान लालसर येतो. किंवा मग काश्मीरी लाल मिरची पावडर वापरायची इथे, त्यामुळेही माशाच्या कोटिंगला छान रंग येतो. आणि कोटिंगसाठी हे तयार केलेलं मिश्रण माशाच्या पीसवरती व्यवस्थित लावून घ्यायचं, हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचं, त्यामुळे प्रत्येक पीसला अशा पद्धतीने मसाला लागतो आणि मासे कुरकुरीत होतात. मासे तळण्यासाठी मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. तेल गरम झाल्यानंतर तेलामध्ये अशा पद्धतीने हळूच एक एक पीस सोडायचा. तर मी इथे फक्त दोनच पीस तेलामध्ये सोडलेले आहेत, कारण हे मासे मी कढईमध्ये तळून घेत आहे. मासे तळण्यासाठी तेल मध्यम आचेवर चांगलं गरम करून घ्यायचं, त्यानंतरच त्यामध्ये माशाचे पीस सोडायचे. माशाचे पीस तेलामध्ये सोडल्यानंतर लगेच उलटपालट करायचे नाही, तर दोन मिनिट एका बाजूने तळून घ्यायचे आणि त्यानंतर पलटून घ्यायचे आणि दोन मिनिट दुसऱ्या बाजूने तळून घ्यायचे. यामुळे मासा तुटत नाही, माशाचं कोटिंगही तुटत नाही आणि मासा छान तळला जातो. मच्छी फ्राय करताना अजिबात घाई करायची नाही. माशाचे पीस सावकाश तळून घ्यायचे, त्यामुळे माशाचे पीस छान कुरकुरीत होतात. तर इथे बघा मी माशाचे दोन्ही पीस छान कुरकुरीत तळून घेतलेले आहेत. आता हे पीस आपण काढून घेऊया.
खूप छान कुरकुरीत पीस तळलेले आहेत. आता याच पद्धतीने बाकीचे सर्व पीस तळून घ्यायचे. सध्या चालू आहे थंडीचे दिवस, त्यामुळे अशा पद्धतीने मच्छी फ्राय किंवा माशाची भाजी नक्की करून खा, कारण माशामध्ये असतात भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन आणि आपल्या शरीराला बेनिफिट देणारे भरपूर गुणतत्व. आणि थंडीमध्ये मासा खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला ऊर्जा मिळते. आणि लहान मुलं जर माशाची रस्सा भाजी खात नसतील तर अशा पद्धतीने कुरकुरीत मासा तळून लहान मुलांना खाऊ घाला. लहान मुलांसाठी, जिमवाल्या मुलांसाठी आणि सर्वांसाठीच मासा हाय प्रोटीन सोर्स आहे. त्यामुळे तुम्हीही या थंडीमध्ये मच्छी फ्रायचा आस्वाद नक्कीच घ्या. तर इथे माझे सर्व माशांचे पीस तळून झालेले आहेत आणि त्यासोबतच मी मिरच्या तळून घेतल्यात. माशाच्या कोटिंगचा मसाला उरलेला होता, त्यामुळे मी मिरच्या कट केल्या आणि त्यामध्ये कुरकुरीत मिरच्याही तळून घेतल्या. त्यासोबतच मी इथे घेतलेला आहे लिंबू, काकडी आणि कांद्याचे गोल स्लाईस. आणि मासा बघा किती कुरकुरीत झालेला आहे, खूप छान कुरकुरीत झाला आहे आणि मधून एकदम सॉफ्ट आहे. सॉफ्ट म्हणजे खूप छान मासा शिजलेला आहे, कच्चा अजिबात राहिलेला नाही. अशा पद्धतीने जर मच्छी फ्राय केली तर खूप छान चवदार आणि चटकदार होते. ही मच्छी फ्राय लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडते, त्यामुळे तुम्ही एकदा अशी मच्छी फ्राय नक्की करून खा आणि आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आवड निवड किचनमध्ये. धन्यवाद.